संगमनेर शहरामध्ये कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हा शाखेची पुन्हा कारवाई. गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या तीन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल. पाच लाख त्रेपन्न हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणांची व गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, विजय पवार, बाळासाहेब गुंजाळ, योगेश कर्डिले, अरुण मोरे यांचे पथक तयार करून सदर पथकास संगमनेर शहरामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वर नमूद पथक दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीस रोजी पहाटे संगमनेर शहर परिसरामध्ये कत्तलखान्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत जमजम कॉलनी गल्ली नंबर नऊ संगमनेर येथे सोहेब मोहिद्दीन कुरेशी राहणार संगमनेर हा त्याच्या साथीदारासह गोवंश जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने आणून त्यांची कत्तल करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तत्काळ बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता काही इसम गोवंश जनावरांची कत्तल करत असल्याचे दिसून आले. पथक सदर इसमांना पकडण्यासाठी जात असताना काही इसम पत्र्याच्या शेडच्या पाठीमागील बाजूने अंधारातून पळून गेले. सदर इसमांचा पाठलाग करता इसम नामे सोहेब मोहिद्दीन कुरेशी वय वर्ष तेवीस राहणार गल्ली क्रमांक आठ जमजम कॉलनी संगमनेर यास पकडण्यात आले. त्याच्याकडे पळून गेलेल्या इसमांबाबत विचारपूस करता त्याने पळून गेलेल्या इसमांची नावे साहिल उर्फ साद मुस्ताक कुरेशी राहणार जमजम कॉलनी संगमनेर, अयान मेहबूब कुरेशी राहणार मदिनानगर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. वरील इसमांविरुद्ध कारवाई करून सदर ठिकाणावरून चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे एक हजार पाचशे किलो गोमांस, एक लाख रुपये किमतीचे दोन जिवंत गोवंश जनावरे, तीन हजार रुपये किमतीचे इलेक्ट्रिक वजन काटा व तीनशे रुपये किमतीचे दोन लोखंडी सुरे असा एकूण पाच लाख त्रेपन्न हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तावीस दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस तीन पाच सह महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णव चे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच ब पाच क नऊ नऊ अ सह प्राण्यांना निर्दयतेने वागविण्याचे कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.